विद्यार्थी मित्रांनो, आज नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे संस्कार. बाजार असतो, बाजारामध्ये एक आलिशान गाडी उभी राहते आणि त्या गाडीमध्ये एक मॅडम बसलेली असते, एक बाई बसलेली असते. उच्चभ्रू श्रीमंत कुटुंबामधील त्या महिला असतात, त्या बाई असतात. कानाला फोन लावलेला, आलिशान अशी गाडी आणि त्या गाडी उभी करतात आणि समोरच एक आजीबाई भाजी विकत असते आणि गाडीमध्ये आपल्या साईडला बसलेल्या आपल्या मुलीला म्हणतात, अगं खाली उतर आणि त्या म्हातारीकडे जा आणि तिला भाजीचा दर काहीतरी विचारून घे आणि तेवढी भाजी घेऊन ये. मग त्या आलिशान गाडीमधून ती मुलगी उतरते, छोटी मुलगी, 6वी 7वीची मुलगी जाते आणि गेल्यानंतर त्या आजीबाईंना म्हणते, ए म्हातारे, काय भाव दिली ग भाजी? ती आजीबाई म्हणते, बेबीजी 40 रुपये किलो दिली, घ्या ना, खूप छान भाजी, आवडेल तुम्हाला. ती मुलगी म्हणाली, ठीक आहे ठीक आहे, मग 1 किलो द्या. आजीबाईनं 1 किलो भाजी मापली आणि त्या मुलीच्या हातामध्ये पिशवी दिली. मुलगी तशीच गाडीकडे गेली, आपल्या गाडीमध्ये बसली. गाडीमध्ये बसल्यानंतर गाडी हलणार तेवढ्यामध्ये काचेजवळ एक तिच्याच वयाची एक छोटी मुलगी आली, काचेवर टकटक केलं आणि मग त्या मॅडमनं काच खाली घेतला आणि ती मुली, त्या मुलीनं, छोट्या मुलीनं त्या मॅडमला नमस्कार केला. गरीब मुलगी होती. त्या मॅडमला नमस्कार केला आणि म्हणाली, बाई साहेब, तुम्ही आता जी भाजी घेतली ना माझ्या आजीकडून, या तुमच्या बेबीताईनं, तुमच्या मुलीनं आमच्या आजींना 100 रुपयाची नोट दिली हो, त्यातले 60 रुपये उरलेत, हे 60 रुपये तुमचे परत घ्या. असं म्हणलं. ती म्हणली, नाही नाही, राहू दे, म्हणले तुला राहू दे. ती म्हणली, नको, आम्हाला आमच्या भाजीची किंमत मिळाली ना. अहो आमची आजी सांगते कोणाचं अधिकच खाऊ नये, कष्टाचंच खावं. तुमचे पैसे ते तुम्हाला परत घ्या आणि तुम्हाला भाज्या आमच्या नक्की आवडतील, पुन्हा नक्की आमच्या दुकानावर या. हा, पुन्हा एकदा नमस्कार करते आणि जायला निघते. ही ऐकल्यानंतर ती बाई एवढी प्रभावित होते, ती मॅडम एवढी प्रभावित होते आणि गाडीतून खाली उतरते आणि त्या मुलीच्या मागं जाते आणि मुलीच्या मागं गेल्यानंतर ती मुलगी तिच्या आजीजवळ जाऊन बसते. तिथं गेल्यानंतर ही मॅडम तिच्या जवळ जाणार तेवढ्यात आजी त्या मुलीला, नातीला विचारत असते, त्या बाईसाहेबांना तू काही बोलली तर नाही ना? त्यांना आदरानं बोलली ना? त्यांना नमस्कार केला ना? त्यांना 60 रुपये परत दिले ना? तू त्यांना काही म्हणालीस तर नाही ना? ती म्हणली, नाही नाही आजी, मी त्यांचे 60 रुपये त्यांना परत दिले, त्यांना नमस्कार केला, पण आमच्या दुकानावर येण्याची विनंती केली. आजी मी आता शाळेला चालले. ती पोरगी दप्तर उचलते आणि शाळेला निघून जाते. आणि हे सगळं ही उच्चभ्रू कुटुंबामधली किंवा त्या मोठ्या गाडीमध्ये बसणारी स्त्री सगळं ऐकते. ही ऐकल्यानंतर गाडीमध्ये गेल्यानंतर तिच्या मनामध्ये विचार येतो, अरे आपल्याकडे एवढा पैसा आहे, सगळं भरपूर आहे, पण मी माझ्या मुलीला काय शिकवते?
आणि ती गरीब बिचारी म्हातारी आजी तिच्या मुलीला काय शिकवते, लाज वाटली त्या बाईला. आणि तिनं ठरवलं की इथून पुढं आपण सुद्धा आपल्या मुलीला आदर काय असतो, मोठ्यांशी कसं वागायचं, नाही आपण चुकीच्या मार्गावरती होतो. तिला थोडासा पश्चाताप झाला आणि तिच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी एक थोडासा एक टर्न, यू टर्न बसला आणि तिनं चांगलं वागायचं ठरवलं किंवा मोठ्यांचा आदर आपल्या मुलीला संस्कार करण्याचं तिनं ठरवलं. काय मत घ्यायचं रे मित्रांनो या कथेतून? अरे मित्रांनो, सर्वोत्कृष्ट त्याला म्हणतात जो आकाशात राहतो आणि या जमिनीशी देखील जोडलेला असतो. आपण म्हणतो ना, जमिनीवर पाय ठेवून चालावं. आपल्या मुलांना माणुसकी असेल, मोठ्यांचा आदर असेल, बोलण्यामधला गोडवा असेल, शुद्ध आचरण असेल, या गोष्टी बिंबवण्याची गरज आहे. तरच येणाऱ्या पिढ्या या काय होतील, सुखासमाधानाने आपलं आयुष्य जगतील. अरे पूर्वीच्या काळी प्रत्येक गावामध्ये अशी एक व्यक्ती असायची, असं एक व्यक्तिमत्व असायचं ज्याचा सारा गाव आदर करायचा, ज्याच्या शब्दाला किंमत होती. बरोबर आहे की नाही? अशी काही व्यक्तिमत्व होती ज्यांच्या शब्दाला धार होती, ज्यांच्या शब्दाला किंमत होती, सगळं गाव त्या व्यक्तीचा मान ठेवायचं. बरोबर आहे की नाही? पण आता अरे माणसाला माणसापासून दूर करणाऱ्या दोन गोष्टी आहेत. त्यामधली एक म्हणजे जीभ आणि दुसरी म्हणजे पैसा. या दोन गोष्टी माणसाला माणसापासून काय करतात, दूर करतात. मित्रांनो, ज्यावेळी पैसा आणि संस्कार एकत्र येतील ना, त्यावेळी खरं आपलं व्यक्तिमत्व काय होईल, फुलेल.